राज्यामध्ये पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीची प्रक्रिया ही सुरू आहे. त्या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने दोन महत्त्वाचे निर्णय हे 20 जानेवारी 2026ला घेतलेले आहे. त्यातला एक महत्त्वाचा निर्णय आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मुलाखतीसह आणि मुलाखतीशिवाय अशा दोन माध्यमातून पदभरती होत असते. आजच्या या शासन निर्णयामध्ये मुलाखतीसह या निवडीच्या प्रकाराच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सुधारणांची तरतूद या शासन निर्णयामध्ये केलेली आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की मुलाखतीसह निवड करीत असताना काही संस्थांमध्ये उमेदवार हे उपस्थित राहत नाहीत, तर काही शैक्षणिक संस्थांमध्ये उमेदवार उपस्थित राहतात, परंतु काही संस्थांकडून उमेदवारास नियुक्ती नाकारण्याचे अथवा नियुक्ती प्रदीर्घ काळापर्यंत प्रलंबित ठेवण्याचे प्रकार हे निदर्शनास येत आहेत. अशा दोन्हीही पार्श्वभूमीवर आजचा हा शासन निर्णय महत्त्वाची माहिती प्रदान करणार आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीच्या कार्यपद्धतीमध्ये आवश्यक सुधारणा करण्याच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 20 जानेवारी 2026चा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. आता आपण जाणून घेऊया या शासन निर्णयात काय म्हटलं ते. खालील तक्त्यात दर्शविण्यात आल्याप्रमाणे पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीच्या कार्यपद्धतीशी संबंधित काही अडचणी शासनाच्या निदर्शनास आल्या आहेत. या अडचणीच्या निवारणार्थ सुधारित तरतुदी लागू करण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. सुरुवातीला आपण जाणून घेऊया निदर्शनास आलेल्या अडचणी कोणत्या आहेत. मुलाखतीसह या निवडीच्या प्रकारात संबंधित संस्थेकडे उमेदवाराची शिफारस केल्यानंतर उमेदवार कागदपत्र पडताळणीसाठी व पर्यायाने पुढील निवड प्रक्रियेसाठी जात नाहीत. परिणामी त्या संस्थेची पदे रिक्त राहत आहेत. काही नामांकित संस्थांच्या बाबतीत देखील असे प्रकार निदर्शनास आले आहेत. या संदर्भात सुधारित तरतूद काय आहे ते आता आपण जाणून घेऊया.
मुलाखतीसह निवड प्रक्रियेत व्यवस्थापनांना 1:3 या प्रमाणात उमेदवार उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. त्यानुसार उमेदवारांची देखील त्यांनी लॉक केलेल्या प्राधान्यक्रमांपैकी गुणवत्तेनुसार जास्तीत जास्त 3 प्राधान्यक्रमावर शिफारस होईल. एखाद्या संस्थेस मुलाखतीसह या निवडीच्या प्रकारात रिक्त जागांच्या प्रमाणात पर्याप्त उमेदवार उपलब्ध करून दिल्यानंतर सदर निवड प्रक्रिया संबंधित संस्थेने शिफारस यादी प्राप्त झाल्याच्या दिनांकापासून 45 दिवसाच्या आत पूर्ण करणे आवश्यक आहे. उपरोक्तप्रमाणे निवड प्रक्रिया राबविल्यानंतरही उपलब्ध उमेदवारांमधून पद भरणे शक्य नसल्यास अशी रिक्त पदे त्या पदांचा गट, विषय, आरक्षण व अन्य तपशिलांसह पोर्टलवर सुविधा उपलब्ध झाल्यानंतर विहित केलेल्या कालावधीत नोंदविणे आवश्यक राहील. अशा रिक्त पदांसाठी ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम दिला आहे व ज्यांची कोणत्याही प्रकारात नियुक्तीसाठी निवड झालेली नाही अशा उमेदवारांमधून गुणवत्तेनुसार व विहित केलेल्या प्रमाणात पोर्टलमार्फत मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस करण्यात येईल. त्यानंतरचा दुसरा मुद्दा पहा. मुलाखतीसह या निवडीच्या प्रकारात संस्थेने उमेदवाराची निवड केल्यानंतर संस्थांकडून उमेदवारास नियुक्ती नाकारण्याचे अथवा नियुक्ती प्रदीर्घ काळापर्यंत प्रलंबित ठेवण्याचे प्रकार निदर्शनास आले आहेत. त्या संदर्भात काय सुचवलं आहे? मुलाखतीसह या निवडीच्या प्रकारात संस्थेने उमेदवाराची निवड केल्यानंतर संस्थांकडून उमेदवारास नियुक्ती नाकारण्याचे अथवा नियुक्ती प्रलंबित ठेवण्याचे प्रकार निदर्शनास आल्यास यथास्थिती संबंधित शिक्षणाधिकारी अथवा विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी सदर पद 2 शैक्षणिक वर्षासाठी व्यपगत करण्याची कार्यवाही करावी. उपरोक्त बदल हे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 नुसार करावयाच्या पदभरती संदर्भात स्वीकारण्यात येणाऱ्या सर्व टप्प्यातील जाहिरातीसाठी तसेच त्यानंतर होणाऱ्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीनुसार करावयाच्या पदभरतीसाठी लागू राहतील.
या शासन निर्णयान्वये लागू करण्यात आलेल्या सुधारित तरतुदी या पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरती करू इच्छिणाऱ्या अन्य प्रशासकीय विभागांच्या पदभरतीसाठी देखील लागू राहतील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून होणाऱ्या शिक्षक पदभरतीच्या संदर्भात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय संस्थाचालकांसाठी आणि पदभरतीसाठी इच्छुक असणाऱ्या भावी शिक्षकांसाठी महत्त्वाची माहिती देणारा आहे. सदर शासन निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.